आपली कोल्हापूरची महालक्ष्मी, सुंदर मंदिर. नवरात्रीचे दिवस आहेत. कोल्हापूरचा हा असा भला मोठा रंकाळा तलाव. काय मस्तच वातावरण आहे बघा. कोल्हापूरवरून शुभ सकाळ. बघा सकाळचा मस्त कोल्हापूर. पाऊस पडत होता दोन तीन दिवस, त्यामुळे छानच थंडी पडली आहे कोल्हापूरमध्ये आणि वातावरण तर एकदम छान आहे. आणि भारतातल्या एका टियर टू सिटीमध्ये आपण आहोत आता. सकाळची पहाट होते आणि बरेच लोक आता सोमवार आहे त्यामुळे कामाला निघालेले आहेत बघा. आणि बहुतांश लोक स्कूटीवरून दिसत आहेत मला. आणि आता मी आहे ते या सुंदर अशा बाल्कनीमध्ये. बघा मस्त अशी झाडं. आता जरा एक गरमागरम चहा पिऊया आणि त्यानंतर निघूया ते आपल्या श्रीदेवी महालक्ष्मीचं दर्शन घ्यायला, अंबामाईचं दर्शन घ्यायला. आज सकाळीच जातोय, मुखदर्शनच होईल. ओके, पण आलो आहे तर मुखदर्शन तर घेऊन जाऊया. आणि बघा ना, पहाट होतं तेव्हा काय मस्त वातावरण झालं आहे, भारीच वाटतं ना कोल्हापूर. काळे काळे ढग तिकडे दिसत आहेत दूरवर, त्यामुळे आज पण पाऊस येण्याची शक्यता आहे. पण बघा आलो आहे तर इकडे समोर बघा असे छोटे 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 तर नाही म्हणता येणार, बरेच मोठमोठे बंगले आहेत आणि या बंगल्यांमधलं मस्तपैकी असं आयुष्य. तर चला चहा पिऊया आधी. आणि जसं तुम्हाला म्हटलं असा वाफाळलेला चहा. सकाळचे साडेसहा वाजतात, अजून काय पाहिजे सांगा. अशी सुंदर सकाळ, असा गरमागरम चहा. सो आता बघा आम्ही स्कूटीवर निघालो आहोत श्री अंबाबाईच्या दर्शनाला. थोडे थोडे पोटहोल्स कोल्हापूरमध्ये पण आहेत. <laughs> थोडे काय तर जास्तच आहेत आम्ही ज्या रस्त्यावरती आहोत तिथून. आणि ओ वाव, मस्त थंडी आहे आज, खूप जास्त नाही आहे, थोडीफारच आहे. बघा बरेच लोक असं मॉर्निंग वॉकला निघाले आहेत. आणि आता मी आणि इथे रजत आहे. हॅलो, <laughs> मित्राकडे थांबलेलो कारण शॉर्ट ट्रिप आहे. आता सकाळी आठला एक मीटिंग आहे, अर्ली मॉर्निंग.
सरळ
ओके, तर रजत मला रस्ता सांगतोय मला जिथे जायचं आहे तिथे.
इकडून सरळ गेलो ना.
अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग, मस्त झाडं, सगळे बंगले बघा ना, बघण्यासारखे आहेत. छान बंगलेच बंगले. हा पण एक मस्त बंगल्याची, वाव, मस्त स्पेशियस असा बंगलो आहे. हा कोणता भाग आहे रजत?
हा जगताप नगर, हनुमान नगर, जगताप नगर.
हनुमान नगर जगताप नगरच्या मध्ये होता ते श्री राजलक्ष्मी. आणि आता जरा रस्ता जरा मस्तच झालाय. आणि बघा असं दिसत नाही सध्या, पण दुतर्फा छान छान झाडं पण आहेत मोठे. बघा हे मोठं झाड. आता आपण चाललो ते संभाजीनगरमधून.
पार्किंग दुकानं उघडायला सुरुवात झालेली आहे. हॉटेल सुनील राज. आमचा तर चहा पिऊन झालाय. आणि समोर दिसतंय ते बघा आता बेनखांबी गणपती मंदिर. आणि आता मला रजत सांगत होता की मोस्टली कोल्हापूरकरांना सकाळीच जातात अंबाबाईच्या दर्शनाला. तर बरेच लोक चालताना वगैरे दिसत आहेत रस्त्याने, तर ते सगळे दर्शनाला चाललेले आहेत. आणि इकडे मिस्टर क्रिश महाडिक त्यांचं पण दर्शन झालंय आणि शाहू महाराज पण. आणि आलो आहेत आपण. हे बघा, हे इथे बॅरिकेड बघितलं की मला आठवतं की आपण आलो. आणि समोरच दिसतंय ते अंबामातेचा कळस दिसतोय आपल्याला. लास्ट टाइम आपण इथेच आलेलो आणि गाडी पार्क केली. हो, चालत चालत आता मी निघालोय मुखदर्शन प्रवेश मार्ग. आणि सकाळी सकाळी बरीच गर्दी आहे बघा, साडेसहा वाजलेत. करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई मंदिर. आणि पोलिसांना मानला पाहिजे आपल्या महाराष्ट्र पोलिसांना, या गर्दीमध्ये सकाळी सकाळी त्यांची सिक्युरिटी चालू झालेली आहे. आणि मेन दर्शनाची लाईन तुम्ही बघू शकता. सकाळी सकाळी साडेसहाला गर्दी बघा फक्त तुम्ही. आणि आलेलो आहेत आपण आता मंदिर परिसराच्या आतमध्ये. राजा डायरेक्टली आतमध्ये घेऊन आला. मागचा रस्ता दाखवला त्याने कुठचा तरी. आणि एकदम प्राचीन पुरातन असं आपलं श्री अंबाबाईचं मंदिर. गर्दी बघा फक्त सकाळी साडेसहाला, वाटतच नाही ना. सगळ्या लेडीज बघा छान रेडी होऊन आलेल्या आहेत. आणि सजावट. कालच इकडे संध्याकाळी जे प्रोग्राम चालतात ते आम्ही लाईव्ह टी व्हीवरती बघत होतो. तिकडे तोफ वगैरे उडवलेली. सो मी आतमध्ये गेलो आणि आतमध्ये दर्शन तर झालं आहे मला, पण तिथे फोटोग्राफी अलाउड नाही, तर त्याच्यामुळे आता तिथे बाहेर आलो आहे. आणि इथे तुम्ही टी व्हीमध्ये बघू शकता आपली कोल्हापूरची महालक्ष्मी श्री अंबाबाई. बघा किती छान वाटतंय ना. आणि बघा काय मस्त सजावट केलेली आहे. श्री नारायणी नमस्ते. सुंदर मंदिर. नवरात्रीचे दिवस आहेत आणि ते सगळी शॉपिंग. आता नेक्स्ट टाइम नंतर येतो प्रेरणाबरोबर, सहकुटुंब सहपरिवार. आज जरा गडबडीतच आहे, पण छान दर्शन झालं. Thanks to Rajat. Rajat कुठून कुठून गोल गोल फिरून घेऊन आला पटापट पटापट. ओके. काल रात्री आम्ही पालखी सोहळा बघत होतो, तर ती रात्री पालखी मग इथे येते का रजत?
हा, इथे फिरून येतो, इथं आत येऊन बसतो.
हा बघा इथे येते. आणि आता आम्ही तोफ बघायला चाललो आहे. तोफ आम्ही म्हणजे पालखी सोहळ्याची सांगता तोफेने होते. ओके. तर मला प्रश्न पडलेला आहे की तो तोफेचा गोळा कुठे पडतो.
उगा ते गर्दी.
<laughs> तर त्याच्यामध्ये तोफेच्या गोळ्यामध्ये कणिक असतं, कणिक. तर त्याच्यामुळे काय आणि असं कापड वगैरे. तुम्ही पालखीचं दर्शन घेऊ शकता आता.
सो याच्यातूनच पालखी सोहळा होतो प्रत्येक दिवशी, म्हणजे मंदिराभोवती एक प्रदक्षिणा घातली जाते. तर तुम्हाला ती बघायची असेल ना तर ती एक लोकल टी व्ही चॅनल आहे, तर त्याच्यावरती पण अवेलेबल असते. हो, दत्त मंदिर आणि दत्त मंदिराच्या बाहेर बघा. सो बघा, हे असं तिरुपतीचं मंदिर आहे आणि इकडे एक साक्षी गणपतीचं मंदिर आहे. हा बघा. ओके, हा बघा साक्षी गणपती. हा इथे रथ ठेवला आहे. जेव्हा रथोत्सव असतो ना तर त्यावेळी इथे हा रथ बाहेर काढला जातो. एकदम जुनं असं बघा वडाचं झाड आणि सकाळचं वातावरण.
तोफ उडवली जाते, ती इथनं उडवली जाते. या इथनं आता तोफ नाही आत ठेवतात ते माणसं हे करतात म्हणून या इथनं तोफ उडवली जाते.
अच्छा, ओके. हा, इथून तोफ उडवली जाते.
हा, इथून तोफ उडवली जाते.
आणि कचरा व्यवस्था पण छान आहे बघा, सगळा कचरा काढला जातो तिथे, आतमध्ये तोफ ठेवली जाते.
हा, तिथं आत ठेवली जाते. इथनं तोफ उडवून गोळा या इथं गोळा.
ओके, हा बघा इकडे गोळा येतो असं. सो छान दर्शन झालं रजत बरोबर. आणि आता बघा गर्दी आता वाढायला लागली आहे. ही मुख्य दर्शनाची आहे की हा मुख्य दर्शनाची रांग आहे.
मुख्य दर्शनाचे मुख्य दर्शन.
बाहेर पण गर्दी बघितलात तुम्ही, आता हे सगळे मुख्य दर्शनाला चालले आहेत. आणि आमचं छान दर्शन झालेलं आहे अंबाबाईचं. आणि बघा आता इकडे शनी महाराजांचं दर्शन घेतलं आणि समोरच आहे ती आई तुळजाभवानी, त्यांचं पण मंदिर आहे, पण आज बरीच गर्दी आहे. तर आता इथूनच दर्शन घेतलं आहे. श्रीदेवी अंबाबाईचं मस्त दर्शन झालेलं आहे आणि आता परत निघालो आहे आम्ही. आणि आता आपण आहोत ते महाद्वारा रोडवरती आणि इथून आता ताराबाई रोडला जाणार आणि तिकडून मग आपण रंकाळा तलावाला चाललो आहे. आज श्री अंबाबाईचं दर्शन तर झालं, तर म्हटलं चला रंकाळ्याला पण जाऊन येऊया. सकाळचा रंकाळा दाखवतो तुम्हाला.
हे महाद्वार गेट मेन.
अच्छा बघा, हे महाद्वार गेट, मेन गेट, आणि मराठी गाणी लागली आहेत. शंका.
ते सगळं लायसन लागलं.
आणि बघा मस्तपैकी गरमागरम नाश्ता मिळतोय. हा बघा.
गेटमधनं बाहेर आलं, इथनं आत गेलं की नाही हे अन्नछत्र आलं.
हा, अच्छा, हे तुमचं अन्नछत्र ना? हा, श्री महालक्ष्मी अन्नछत्र. हे बघा इथे मोफत जेवण मिळतं बारा ते तीन मध्ये. सो रजत इथेच काम करतो. ओके.
महालक्ष्मी धर्मशाळा एकशे पाच
अच्छा, ही महालक्ष्मी धर्मशाळा आहे बघा.
हे पार्किंग नवीन चालू झालं.
अच्छा आहे बघा. आणि हे नवीन पार्किंग आहे ताराबाई रोडवरती आहे ना?
हा, ताराबाई.
कोल्हापूर महानगरपालिका वाहन वाहनतळ. सो इथे गाडी पार्क करून पण तुम्ही चालत जाऊ शकता बघा. चार चाकी वाहनतळ, वस्ताद बापूराव महाडिक चौक. आणि ताराबाई रोडवरून समोर आलात की समोरच दिसतोय तो आपला रंकाळा चौपाटी उद्यान. रंकाळा तलावाला आलेलो आहे.
सो बघा मस्तपैकी स्कूटी पार्क करूया. हो, समोरच बघू शकता तुम्ही कोल्हापूरचा हा असा भला मोठा रंकाळा तलाव.
म्हणून किती वेळ लागला तुला
वाव, मस्तच आहे ना. बरेच जण बघा मॉर्निंग वॉकला आले तिथे आणि छान सकाळी सकाळी सगळेजण येतात. भारीच वातावरण, काय म्हणता.
वर कोण आहे आता?
आणि इथे बघा ना, एक छोटंसं मंदिर पण दिसतंय किंवा मंदिरासारखी एक ठिकाण आहे. ते पाण्याच्या आतमध्ये आहे ते स्ट्रक्चर. आणि या रंकाळा तलावाच्या आजूबाजूला पसरलेलं असं आहे कोल्हापूर शहर. सो रजत, किती वेळ आहे दोस्त तरी सुद्धा रंकाळा तलावाला?
रंकाळ्याला येतो आठवड्यात ना एकदा, एकदा तरी येतो, एक दोनदा.
एकदा येतच असतो. ओके. सो मोस्टली तर मला असं वाटतं बरेच लोक मॉर्निंग वॉकला इकडे जातात.
मॉर्निंग वॉकला मॉर्निंग वॉकला संध्याकाळी तर पूर्ण फुल्लच असतं रंकाळा.
फुलत असतो ना.
<laughs> सगळ्या खाऊ गल्ली पूर्ण, सगळ्या खाऊ गल्ली आहेत तिथं.
हां
खाऊ गल्ली आहे, इकडे खाऊ गल्ली आहे, तिथे लागते, तिकडे पुढे खाऊ गल्ली आहे पॅलेसच्या तिथं, तिथं बोटिंग आहे समोर.
हां अच्छा. हां हां ओके ओके. तो आपला छत्रपती शाहू महाराज यांचा पॅलेस आहे का?
हा, Sanjay palace, old Sanjay palace.
Okay, old palace. Okay, so दिसत असेल तर बघा.
हे संध्या मठ आहे, तिथं गणपती आहे त्याच्यात, संध्या मठ म्हणून आहे, तिथं गणपती आहे.
काय? हां, याच्या आतमध्ये अच्छा गणपतीचं मंदिर आहे म्हणजे ते.
हा गणपती, हा गणपतीचं मंदिर
हां, बघा, हे गणपतीचं मंदिर होतं. आता रजत बरोबर आलो त्यामुळे कळलं. ओके. हे खोल आहे का? किती खोल असेल हा?
आहे, खोल आहे तसा.
हा ना, बऱ्यापैकी खोल आहे ना.
हा खोल आहे.
आणि ते मध्ये मध्ये ग्रीन ग्रीन दिसतंय ते
ते अं, काठ आहे तो, म्हणजे ते कमी आहे जागा, म्हणजे तिथं भर आहे.
बरं आहे तिकडे. हा ना.
हा तिथं म्हणतात
हा बघा, बरेचसे पक्षी वगैरे पण आहेत.
इथं खोल नाही आहे जास्त, मध्ये जास्त हे आहे खोल.
हां, वाव, छानच वातावरण. सकाळी उठलो, श्री अंबाबाईचं पण दर्शन झालं आणि त्याचबरोबर रंकाळा तलाव पण बघितला आणि हे सगळं वातावरण पण. कोल्हापूरला येत आहे तर येतं करणं भाग आहे. काय म्हणता, मस्तच ना. सो बघा, आता आपण कोल्हापूरवरून निघालेलो आहोत आणि आता आपण राधानगरीमध्ये एंटर केलेलं आहे. आज म्हणजे लकीली रजत बरोबर बोलत होतो तेव्हा तो म्हणाला की लकीली कोल्हापूरमध्ये पाऊस होता, त्याच्यामुळे आमचं सगळं जे अंबाबाईचं दर्शन पण एवढं छान झालं आणि नंतर मग रंकाळ्याला पण जाऊन आलो. पण जसं आम्ही राधानगरीच्या जवळ आलेलो आहोत, जसं तुम्ही बघू शकता पाऊस परत एकदा सुरू झाला आहे. मुंबईवरून निघालेलो त्यावेळी पण पाऊस होता, मुंबईत धोधो होता. ओके, आणि आता जसं जसं कोकणाच्या जवळ येतोय, एंटर करतोय, तसं तसं आता बघा पावसाचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. आणि यस, मला असं वाटतं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात तर चांगलाच पाऊस लागण्याची शक्यता आहे. सो बघूया, मध्ये आता आपल्याला मस्तपैकी राधानगरी दिसणार आहे. ओके, आणि आपण आलेलो आहे जवळच आणि छान मजा येते ड्राईव्ह करायला. माझ्या डाव्या आणि उजव्या हाताला मस्तपैकी ऊसाची शेती आहे. छान रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय, असं धुवाधार पाऊस नाही आहे, त्यामुळे बरं पण वाटतंय. आणि ड्रायव्हिंग चालू आहे. पहिल्यांदा आपण चाललो ते कणकवलीला आणि त्यानंतर मग पुढे आज अजून डिसायडेड नाही आहे. मालवणला आपल्या विलावरती पण थोडं काम आहे आणि मिठबावला पण जायचं आहे. ओके, सो बघूया.
कणकवलीला पण एका छोट्याशा कामासाठीच चाललो आहे. ओके, ते काम झालं रे झालं की त्यानंतर मग पुढे जरा मी आलो आहे आता कोकणामध्ये तरी ही सगळी शॉर्ट ट्रिपच आहे. ओके, सो बिलकुल वेळ नाही आहे सध्या, वेळच मिळत नाही आहे असं म्हणू शकता तुम्ही. कारण ॲक्च्युली माझी इच्छा तर खूप असते की गावाला यावं, मिठबावला जरा ॲटलिस्ट एक दोन दिवस तरी मुक्काम करावा, पण आजकाल वेळच मिळत नाही. आता पण असंच होणार आहे, जरी मी मिठबावला असलो तरी <laughs> भटकण्यातच बराचसा वेळ निघून जाईल. आणि मे बी आज आहे सोमवार, ओके, पण मोस्ट प्रॉब्ली गुरुवारपर्यंत आपल्याला निघावं लागेल मुंबईला जायला, कारण शुक्रवारी माझं एक खूप इम्पॉर्टंट काम आहे. ओके, कारण मध्ये मला कर्जतला पण जायचं आहे. सो मला वाटतं आपला पूर्ण जो कोकण पट्टा आहे तो उभा आडवा मी नेहमी पिंजूनच काढत असतो. ओके, आणि that's life. Okay, travel travel travel, work work work. Once upon a time कुठे ना कुठेतरी ना मी ट्रॅव्हल करायचो ना ते प्लेजरसाठी करायचो किंवा यूट्यूबसाठी करायचो. आता काम करता करता थोडं थोडं मध्ये मध्ये यूट्यूब करत असतो, पण समोर ना भारीच व्ह्यू येणार आहेत, आता मजा येणार आहे. आणि आता आपण एंटर केलं आहे ते राधानगरीमध्ये. बघा लँडस्केप पूर्ण चेंज झालं आहे, असं आजूबाजूला पूर्ण सगळं घनदाट जंगल, मजा येते गाडी ड्राईव्ह करायला. असे वळणा वळणाचे रस्ते आहेत सगळे. आणि हे बघा भारीच वाटतं ना, अशी बांबूची बेटं आहेत. आणि अचानक आठवण झाली एकदा मी, आई, पप्पा आणि प्रेरणा पण होती त्यावेळी, आम्ही आता असंच एकदा घाट चढून वरती आलेलो, म्हणजे खालून आलेलो आम्ही कोकणातून कोल्हापूरला. I think अंबाबाईच्या दर्शनालाच आलेलो आणि त्यावेळी सुद्धा असंच छान वातावरण होतं. बघा ना, हा जो पट्टा आहे मला स्पेसिफिकली आठवतो. पण आता इथे आम्ही जरा एक छोटासा ब्रेक पण घेतलेला मस्तपैकी. असं वाटतं रस्ता मध्ये मध्ये थोडा खराब आहे, त्याच्यामुळे पावसामुळेच इथे गोड होतं. आणि राधानगरीमध्ये तुमचं स्वागत आहे. ओके, बघा डावीकडे गेलं ते राधानगरी अभयारण्य, सगळे रिसॉर्ट्स होते, निसर्गालय रिसॉर्ट्स. आणि आता आपण डिसेंड करायला सुरुवात केली आहे आणि आता लवकरच आपल्याला लागेल ते दाजीपूर अभयारण्य, ते उजवीकडे लागतं, पण आता मस्तपैकी लेक पण लागेल. आणि आता आपला प्रवास चालला ना तो छोट्या छोट्या गावातून, मस्त सुंदर सुंदर गावं आहेत. आणि आता आपण कोकणामध्ये ऑलरेडी उतरलेलो आहोत, कारण तुम्ही आजूबाजूला भातशेती बघू शकता. ओके, सो मस्त असं नॅरो रोड आहे, मी पण मला असं वाटतं या रस्त्याने पहिल्यांदाच येतोय. ओके, सो मजा येते. आपण आता मस्तपैकी एक छानसं असं तळं पण लागेल, भलं मोठं तळं होतं. आणि आता मला असं वाटतं आम्ही घाट उतरतोय. सो बघूया पुढचा प्रवास कसा आहे तो. पण इथे पण होतं, उजव्या हाताला पण बघा भरपूर भातशेती आहे. आणि समोर बघा मस्तपैकी असे धुक्यामध्ये हरवलेले डोंगर, काय भारी वाटतात ना, मस्तच एकदम.
मजा येते, <laughs> एन्जॉईंग माय ट्रिप. आणि बघा पावसाचा जोर चांगलाच वाढला आहे आणि आता आपण आलो आहे ते दाजीपूर अभयारण्याजवळ. आणि जसं तुम्हाला म्हटलं बघा आता एक वॉच टॉवर गेला, हे बघा राधानगरी वाईल्ड लाईफ सँक्च्युरी. आणि माझ्या बाजूला मोठं असं राधानगरीचं जे डॅम आहे तर तो आहे. थिंक मला असं वाटतं मी इथे आलेलो होतो. आता आपण परत एकदा मी एका मेन रोडला लागतो आहे, वन उपज तपासणी नाका दाजीपूर. आता हे नक्की मला पण माहिती नाही एवढं, मी इथे एवढं ट्रॅफिक मी आलो नाही आहे, पण मला असं ते इंटर दोन्ही नावं सेम आहेत का, राधानगरी अभयारण्य आणि दाजीपूर अभयारण्य, की वेगवेगळी आहेत ते मग तुम्हीच मला कमेंट करून सांगा. पण आता तरी जसा कोकणात आलो आहे तसा धुवाधार पाऊस चालू झालेला आहे आणि मोठमोठे खड्डे पण. <laughs> आता एक अवॉइड केले, आता एक थोडासा अवॉइड केला. ओ हो हो हो, समोरचं वातावरण तर बघा, कोल्हापूर जिल्हा हद्द समाप्त आणि कोकणामध्ये तुमचं स्वागत आहे. आणि एकदम धुक्यामध्ये पण घाट उतरायला सुरुवात झाली आहे. वाव, काय मस्तच वातावरण आहे बघा, एकदम धुक्या धुक्यातून उतरतोय, भारीच एकदम. काय म्हणता? सो रात्रीच्या वाजलेच पावणे दहा आणि मी फायनली घरी पोचलो आहे. आणि घरी आल्याला स्वागत बघा करायला कोणाला आहे, टॉमी. कसा कसा आवाज काढतोय बघा. बाबा मला तू आलायस तर पहिल्यांदा तू मला बिस्किटं दे, त्यासाठी आपण बिस्किटं आणली आहेत. यावेळी आपण मारी बिस्किटं आणली आहेत, मारी बिस्किटं. जिबल्या चाटायला लागला बघा. आता पाहिजे तुला की सकाळी डिसाईड कर. हा कसं आहे माहिती आहे, शेवटी घर घर असतं, होम स्वीट होम. मस्तपैकी घरी आलो आहे आणि बघा आपली घरासमोरची झाडं, गाडी पार्क केलेली आहे टॉमी. सो आता माझं पण जेवण आलेलं आहे, कुणालकडून मागवलेलं मी. जे तुम्हाला प्रगत होमस्टेमध्ये खायला मिळतं तेच मी खातो बाय the way. <laughs> तर आता मी पेटपूजा करतो, पण त्याच्या आधी जरा टॉमीला आपण बिस्किटं देऊया. थांबा. तर बघा इथे टॉमीने बिस्किटं खायला सुरुवात केली आहे. आधी पोटोबा टॉमीचा, नंतर माझा. काय म्हणता, भूक तर मला पण लागली आहे सॉलिड, पण म्हटलं अरे याला बिस्किटं देऊन टाकूया. एवढा आला आहे तो रात्रीचा, विचार करा, पावणे दहाला आवाज ऐकून गाडी आलेला तो भुंकायला लागलेला. थोडी बिस्किट दिली, बस झाली. रात्रीची जास्त नको, आता उद्या सकाळी आहे, सकाळी देतो तुला. गावाला बघा मस्तपैकी छानपैकी अशी फुलं तर उमललीच आहेत आणि दूरवर छानपैकी असा आपला वेगवेगळ्या गाण्यांचा आवाज येतो आहे. आपण गजबादेवीला पण जाऊच, तर गजबादेवीला पण मस्त छान असतं वातावरण आणि पूजा वगैरे असते. आणि हा आला आहे तर लैला पण आलीच पाहिजे. सो लैलाला आता माझ्याकडे भात आहे, मूग मटकीची उसळ आहे. सो आता ती उरली की हा तर खाणार नाही, कधी कधी खातो हा, पण ही तर खाणार. ओके, सो ती आलेली आहे आता. आणि बघा आजकाल हा तिच्या मागे असतो आजकाल. सो आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.